नमस्कार, Pooja's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग आज बनवूया आलूचे पराठे. तर त्यासाठी लागणारे साहित्य: गव्हाचे पीठ, बटाटे, कांदे, कढीपत्ता, कोथिंबिरी, हिरवी मिरची, लाल तिखट, हळद, मीठ, जिरे आणि मोहरी. आता घेऊया बटाटे उकडून. मागच्या रेसिपीमध्ये मी पालक बटाटे केले होते आणि त्याचे पराठे केले होते. तर आता घ्यायचे गव्हाची कणिक मळून, थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी थोडंसं तेल आणि घ्यायचे गव्हाची कणिक मळून. बटाट्याची चटणी करेपर्यंत कणिक मऊ होते, त्यामुळे बटाटे उकडायला टाकले की सर्वात आधी कणिक मळून घ्यायची. आता घ्यायचा कांदा बारीक कापून, पालक बटाट्याचे पराठे सुद्धा खूप छान होतात. चॅनलवर तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता कांदा कापून झालाय, कढीपत्ता, कोथिंबिरी आणि हिरवी मिरची बारीक कापून घ्यायची. आता बघायचेत बटाटे, तर बटाटे सुद्धा उकडून झालेले आहेत. आता ठेवायचे थंड करायला. कढईमध्ये टाकूया तेल. तेलात टाकायची मोहरी, जिरे आणि बारीक कापलेला कांदा. त्यात हिरवी मिरची घालायची, कढीपत्ता, कांदा अगदी सोनेरी रंग येईपर्यंत परतून झालेला आहे.
आता त्यामध्ये टाकायचे थोडंसं लाल तिखट, हळद. लाल तिखट शक्यतो कमीच घालायचे, कारण आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. हळद आता घ्यायचे परतून. आता उकडलेले बटाटे कुस्करून त्यामध्ये टाकायचे. आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. छानपैकी परतून घ्यायचे आणि बटाट्याची चटणी ठेवायची थंड करायला. खूप छान दिसते, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर चटणी रेडी आहे. तर आता करायचे पराठे. तर आता घ्यायचा आहे पराठा लाटून. पुरणाच्या पोळीसारखी त्यामध्ये बटाट्याची चटणी घालायची आणि हलक्याशा हाताने लाटून घ्यायचं आहे. पराठे म्हणले की मुलांना खूपच आवडतात. आपण टिफिनसुद्धा देऊ शकतो. तर हलक्या हाताने अशी लाटून घ्यायची. इथे मी तूप लावते, तेल लावलं तरी चालेल, तुपाने टेस्ट खूप छान येते. बघू शकता खूप छान पराठा झालेला आहे. आतापर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि आलू पालक पराठे ती सुद्धा ट्राय करून बघा. नसल बघितली तर चॅनलवर अपलोड केलेली आहे. गरम गरम पराठे तयार आहेत. धन्यवाद सर्वांना.